राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार मी करणार नाही असं विधान राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी बाळासाहेब विखे पाटील यांच्याबाबत केलेल्या विधानाने मला अत्यंत वेदना झाल्या आहेत. माझ्याबाबत पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल, मात्र मी आता नगरमध्ये राष्ट्रवादीचा प्रचार करणार नाही असे विधानसभेतील विरोधी पक्ष नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पष्ट केले आहे. मुंबई येथे आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी हे वक्तव्य केले आहे. ते म्हणाले की डॉक्टर sujay vikhe patil यांच्या भाजप प्रवेशाबाबत बाळासाहेब थोरात यांच्याकडून माझ्यावर निशाणा साधला जात आहे. मात्र बाळासाहेबांनी मला सांगू नये, थोरात हायकमांडपेक्षा मोठे समजतात का, असा सवाल विखे पाटील यांनी यावेळी केला आहे. सुजय विखे यांच्याबाबत विचारले असता त्यांनी पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल असे सांगितले.
त्याला आपल्या व्यक्ती स्वातंत्र्याचा आणि विचार स्वातंत्र्याचा निर्णय घेण्याची ज्याच्यात क्षमता आहे ते निर्णय घेऊ शकतात ना. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये त्यांना जर त्याच्याबद्दल तेवढा निर्णय करताना आत्मविश्वास आहे स्वतःबद्दलचा असेल निर्णय करताना, किंवा आपण ज्या पक्षात जातो त्या पक्षाबद्दल जर विश्वास असेल तर शेवटी तो निर्णय त्यांचा आहे.
आपण नगरमध्ये विखे पाटील साहेब,
तुम्ही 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 सुजय सुजयच्या विरोधात प्रचार करणार का nagar?
हं?
तुम्ही तुमच्या मुलाच्या विरोधात प्रचार करणार का आघाडीच्या
नगरमध्ये आपण
मी मी करणार नाही.
उमेदवाराच्या?
त्याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीने आदरणीय पवार साहेबांनी आमच्या वडिलांसंदर्भात जे जे मतं व्यक्त केली आवश्यकता नसताना, त्यांचा जर आमच्या वडिलांपासूनच जर विश्वास आमच्यावर नाही आहे तर विनाकारण त्या ठिकाणी प्रचाराला जाऊन आणखीन त्यांच्या मनात संशयाचं वातावरण निर्माण होणं करायचं, त्यांनी निर्माण करायचं, हेच
नाही का?
नाही
मला मला त्याबद्दलच खरं म्हणजे माझ्यासमोर प्रश्न आहे.
नाही नगरमध्ये तुम्ही कोणाचा प्रचार करणार आहात?
मी nagar प्रचारच मी जाणारच नाही मतदारसंघात प्रचाराला,
विखे पाटील साहेब,
कारण आमचे वडील हयात नसताना त्यांच्याबद्दल एवढा जर त्यांच्यामध्ये इतका द्वेष आहे त्यांच्यात भरलेला विखे कुटुंबियांबद्दल, विखेंच्या विखे नावाबद्दल, तर का प्रश्नच उपस्थित होतोय.
निवडणुकीच्या तोंडावर
त्यामुळे मला वाटत नाही की प्रचाराला जा जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
विखे पाटील साहेब, निवड.
किंवा आदरणीय खासदार साहेबांच्या संदर्भात त्यांनी जी व्यक्त केलेली भावना आहे ती भावना तरी आता मला किंवा जर दूर करता आली पाहिजे, ती मी करणार आहे.